नमस्कार मित्रांनो पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे आजच्या व्हिडिओमध्ये खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत जुनी पेन्शन योजना सर्वांना लागू होणार सर्वोच्च न्यायालयाच्या निकालाअंती केंद्र सरकारचा मोठा निर्णय जाणून घ्या याविषयी सविस्तर माहिती त्यापूर्वी चॅनलला पहिल्यांदाच भेट देत असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका चला तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला सरकारी कर्मचाऱ्यांना पुन्हा एकदा जुनी पेन्शन योजना लागू करण्यात येणार आहे याबाबत सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या ऐतिहासिक निर्णयाअंते केंद्र सरकारमार्फत मोठे आश्वासनात्मक पाऊल दे घेण्यात आले आहेत सध्या जुनी पेन्शन योजना सुरू असणारे राज्य सध्या देशांमध्ये पश्चिम बंगाल हिमाचल प्रदेश छत्तीसगड राजस्थान पंजाब या पाच राज्यांमध्ये जुनी पेन्शन योजना सुरू आहे सदर राज्यांनी एन पी एस प्रणाली रद्द करून परत जुनी पेन्शन योजना सुरू केली आहे जुनी पेन्शन योजनाबाबत केंद्र सरकारचे ऐतिहासिक निर्णय पेन्शनबाबत दाखल याचिकेवर सुनावणी करताना सर्वोच्च न्यायालयाने स्पष्ट केले आहे की पेन्शन हा कर्मचाऱ्यांचा विशेषाधिकार नसून त्यांचा हक्क आहे पेन्शन हा वृद्धापकाळातील आर्थिक व सामाजिक सुरक्षिततेचा विषय आहे यामुळे सरकारला जुनी पेन्शन योजना सुरू करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत दोन हजार सव्वीसपासून जुनी पेन्शन सर्वोच्च न्यायालयाच्या निकालानंतर केंद्र सरकारमार्फत असे जाहीर केले आहे की दोन हजार सव्वीसपासून जुनी पेन्शन लागू करण्यासाठी विशिष्ट मार्गदर्शक तत्वे लवकरच जारी केले जाईल असे निर्देश देण्यात आले आहेत यामुळे आता कर्मचाऱ्यांना देखील निवृत्तीनंतर सामाजिक व आर्थिक सुरक्षितता प्राप्त होणार आहे याशिवाय सन दोन हजार एकोणतीसमध्ये लोकसभा निवडणुका होणार आहेत त्या अनुषंगाने जुनी पेन्शन हा राष्ट्रीय पातळीवरचा मोठा विषय होणार असल्याने सरकारला याबाबत उचित निर्णय घ्यावाच लागणार आहे भेटूया पुन्हा अशाच नवीन माहितीसोबत तोपर्यंत धन्यवाद